की welcome to my channel. मी आहे shirish vasave. सध्या नंदुरबार जिल्ह्याचं राजकीय वातावरण तापलेलं आहे, ते म्हणजे उपऱ्या टपऱ्यावरनं. तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांनी लोकसभेचे उमेदवार काँग्रेसचे गोवाल पाडवी यांना काय म्हटलं, तर विजयकुमार गावित साहेबांनी म्हटलं की नंदुरबार लोकसभेचे उमेदवार म्हणजे काँग्रेस पार्टीचे लोकसभेचे उमेदवार गोवाल पाडवी यांना म्हटलं की हे नवीन उमेदवार असल्यामुळं यांना कोणीच ओळखत नाही आणि जे गोवाल पाडवी यांचं गाव आहे असली गाव, या गावात सुद्धा कोणीच ओळखत नाही असं विजयकुमार गावित यांचं म्हणणं आहे. हे जाणून घेऊया.
कसं आहे की नवीन उमेदवार आहे आणि नवीन उमेदवार असल्यामुळे त्याला या जिल्ह्याची परिस्थितीची जाणीव नाही आहे. उमेदवार उपऱ्या टपऱ्यासारखा असल्यामुळे मला वाटतं की त्याला अजून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या ऐवजी त्याने पूर्ण असली कसं आहे हे जाणून घेतलं तर बरं होईल. कारण ज्याला असलीच पूर्ण माहीत नाही, ज्याला जनताच ओळखत नाही असलीची, त्याला दुसरं कोण ओळखणार आहे?
तर विजयकुमार गावित यांना सुद्धा प्रत्युत्तर दिलं आहे Kc Padvi साहेबांनी. यांनी सुद्धा म्हटलं की विजयकुमार गावित जेव्हा उभे होते सुरुवातीला तेव्हा सुद्धा ते पण नवीन होते. तर Kc Padvi साहेबांचं म्हणणं आहे की नंदुरबार जिल्ह्यातील जनता ही BJP वाल्यांना, विजयकुमार गावित असो हीना गावित असो, यांना नक्कीच धडा शिकवेल असं त्यांचं म्हणणं आहे.
महाविकास आघाडीचे त्या उमेदवाराबद्दल बोलताना ते उपरे टपरे असे बोलतात, असली गावातनं त्यांनी निवडणूक लढवावी असे म्हणतात. त्यांना एक जे 95ला जेव्हा उभे राहिले होते त्यावेळेला ते उपरे टुपरे नव्हते का, हा एक प्रश्न आहे. आकाशातनं टपरले का, हा प्रश्न आहे. आणि निश्चितपणे त्यांना निवडून देण्यासाठी सुद्धा जनतेनेच मतदान केलेलं आहे. ते स्वतः निवडून येतात असं त्यांना वाटतं, परंतु पब्लिक ही सगळी जाणती राजा आहे, लोकांमध्ये लोकशाही आहे आणि त्यांचा जो गर्व आहे हा गर्व उतरवतील. तरुण पोरांना या पद्धतीने बोलणं, आज तरुणांचा तो उमेदवार आहे, लोक याचं उत्तर देतील आणि सगळे उत्तर देऊन एक प्रकारचं याचं उत्तर जनताच देईल आणि कोणाचा गर्व असेल, घमेंड असेल, तो घमेंड उतरल्याशिवाय राहणार नाही.
तर गोवाल पाडवी यांनी सुद्धा विजयकुमार गावितांना प्रत्युत्तर दिलं आहे, बघूया.
खरं तर नवीन चेहराच आहे, मी तरुण आहे आणि अनुभव तर कमी असला तरी समाजकारण आणि राजकारणाचा अनुभव माझ्या वडिलांसोबत मी नेहमीच घेत आलो आहे, वर्षानुवर्षानु घेत आलो आहे. आणि ते जे शब्द बोलले आहे उपरे टपऱ्या, हे त्यांचे संस्कार असेल, मला माहीत नाही आणि त्याबद्दल मी जास्त काय बोलणार नाही. पण प्रत्येक नवीन जो उमेदवार येतो तरुणच असतो. कदाचित मी आहे, मागच्या वर्षी कोणी दुसरं होतं, 10 वर्ष अगोदर दुसरं कोणीतरी होतं. तर खरं तर हे तरुणांचा अपमान आहे आणि अशी भाषा राजकारणात करू नये, निवडणुकीत होऊ नये, हे अशी मी आशा करतो.
जेव्हा प्रचार सुरू होईल, निवडणुकांचा प्रचार सुरू होईल, तेव्हा नक्कीच आणखी नंदुरबार जिल्ह्यात राजकीय वातावरण हे अजून यापेक्षाही जास्त तापणार आहे असं मला तरी वाटतं. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओत. बाय.